नमस्कार. भाकरीचं झाड, लेखक आनंद यादव यांचा हा सुंदर असा पाठ. घरातील जोंधळे संपले होते म्हणून 1 क्विंटल जोंधळे घेतले. पिशव्यांत भरून सोप्यात नेऊन ओतले. एवढं जोंधळ्याचा ढीग बघून छोट्या कीर्तीला आश्चर्य वाटलं. जोंधळे पोत्यात भरता भरता मी तिला गावाकडच्या गोष्टी सांगितल्या. जोंधळ्याचं झाडही असतं याची तिला गंमत वाटली. मला ते झाड बघायचं आहे, ती म्हणाली. गावाकडे गेलो की तुला दाखवीन हा. माझ्या मनात एक हिरवं सोनेरी झाड चमकलं. मे मध्ये वावटळं वादळं उठली. पावसाळा जवळ आला. गच्चीत जुना निरुपयोगी टब होता. त्यात माती घालून त्यांचा कुंडीसारखा उपयोग केला. उलथन्यानं माती मोकार केली. नखांत माती जाईपर्यंत ढेकळं हातांनी चेंगरली नि ते छोटंसं रान सपाट करून घेतलं. कीर्ती शेजारी बघत बसली होती. तिला म्हणालो, आता आपण यात जोंधळा लावूया. आता लगेच बिया घालायच्या. आताच नाही, पाऊस लागू दे, ही माती पाण्यानं भिजू दे, मग जोंधळा पेरायचा. तोवर कशाला वाट बघायची? नळाचं पाणी घालूया की. अहं, तुला शेतात झाड कसं येतं ते बघायचं आहे ना? मग त्याला नळाचं पाणी कसं घालणार? पावसाचंच पाणी शेताला असतं. तिला हे काही कळलं नाही. तिनं भाबडी मान हलवली. उड्या मारत खेळायला निघून गेली. मी तिथंच बसलो नि नखात गेलेली माती मन लावून काढू लागलो. कुठल्या तरी जुन्या आठवणी वर येऊ लागल्या. कुंडी पसरत पसरत माझ्यासमोर शेत होऊन राहिली. मनात एक पाऊस आला. तापून सोक पडलेली ढेकळं पाणी पिऊन मऊ झाली. त्यांना हळूहळू खाजवत त्यांच्या पाठीवर कुळव फिरवू लागलो. कुळवावर उभं राहून बैल दबवण्यात आणि शेपटीत हात घालून त्यांना पळवण्यात खूप मजा आली. पालथी पडून रानही खुदूखुदू हसू लागली. मुहूर्त बघून पेरणी सुरू झाली. गप्पा मारायला आलेल्या मित्रानं गच्चीच्या दारातून हाक दिली नि मी भानावर आलो. काही दिवसांनी कुंडीत टाकलेल्या जोंधळ्यांच्या 8-10 दाण्यांतून कोंब वर आले. कीर्ती आनंदानं आश्चर्याने चेकाळली. वाड्यातल्या मैत्रिणींना दाखवू लागली. कशाची ग ही झाडं? मैत्रिणीने विचारलं. त्या ह्याचं ग. तिचा जीव शब्द शोधता शोधता अडमडून पडला. अचानक तिच्या ओठातून एक वाक्य बाहेर पडलं, अगं भाकरीचं. जोंधळा शब्द तिला किती अवघड गेला. पोरी झाडांना हात लावू लागल्या. कुणीतरी एक झाड अचानक हातात घेतलं. कीर्तीचा जीव खूप तळमळला. मी मुलींना ताकीद दिली, कुंडीतल्या जोंधळ्याजवळ मी अधूनमधून रमू लागलो. जोंधळ्याचं रानच्या रान कुंडीत येऊ लागलं. त्याची खुरपण खुरप्याशिवाय करू लागलो. कोळपी नसताना कोळपी मारू लागलो. भाकरीचं झाड उदंड वाढू लागली. पोरी सारखं पाणी घालू लागल्या. अगं सारखं पाणी घालू नका, लवकर मोठी होतील ना झाडं. तशी ती होत नाहीत, गारठून जातील, त्यांना पाणी लागेल. म्हणजे काय? म्हणजे खूप खूप पाणी झालं की झाडं मरतात. कीर्तीचे काळेभोर डोळे घाबरले. नेमका त्या दिवशी संध्याकाळी धो धो पाऊस आला. पाणी लागून कोमेजणारे शेंडे मनासमोर येऊ लागले. मी कीर्तीला छातीशी घेऊन तो पाऊस दाखवू लागलो. असा धो धो पाऊस लागला की पिकांना पाणी लागलं, मग ती पिवळी पडून मरतात. डोळ्यांच्या पापण्याही न हलवता ती पावसाचा मार खाणाऱ्या कुंडीतल्या जोंधळ्याकडं पाहू लागली. बावरली. अबोलपणे हवालदिल झाली. तिचा चेहरा बघून मला गलबलल्यागत झालं. तिच्या बावऱ्या डोळ्यांकडं पाहत घरात जाता जाता म्हणालो, अगं एवढ्या पाण्यानं ही झाडं काही मरणार नाहीत. पण उद्यापासून रोज पाणी घालत जाऊ नको. पावसाळा जवळजवळ नाहीसा झाला होता. जोंधळ्यांची धाटं चांगली वाढली होती. कणसं चांगली पडणार असं वाटू लागलं. पानं चांगली लांबरुंद झाली होती. कुंडीत त्यांचा पसारा मावेनासा झालेला. येणाऱ्या जाणाऱ्यांच्या अंगाला ती येता जाता स्पर्श करू लागली. जाणारी येणारेही कुंडीत चक्क जोंधळा लावलाय म्हणून आश्चर्य करू लागले. कुणी विनोदही केले. त्यावेळी कुठं माझ्या ध्यानात आलं की आपण दुसऱ्या मजल्यावर शेत पिकवण्याचा प्रयत्न करत आहोत. या फुटक्या टबाच्या केविलवाण्या कुंडीत शेत येणं अशक्य आहे. तरी जोंधळा बेदरकारपणे कुंडीत डोलू लागला होता. एक दिवस एका धाटाच्या शेंड्यावर माझी नजर खिळली. पोटरी दिसू लागली होती. माझ्या मनाला मोती लगडल्यागत झालं. 8-10 दिवसांनी पोटरी उसवून हळूच कोवळं कणीस बाहेर डोकावलं. माझं बालपण वर उसळलं. मनातल्या मनात उठून माळ्यावरची गोफण काढून घेतली. शिवारावर पाखरांचे भिरेच्या भिरे येऊन बसू लागले. त्यांना उडवण्यासाठी बांधाच्या गवतातनं, जोंधळ्यातनं पळता पळता दहिवरानं पाय नि चड्डी भिजून ओलीचिंब झाली. तरीही हा हा हूं हूं थांबलं नाही.
गोफणीत ठिसूळ ढेकळं घालून फेकू लागलो. पाऊस पडल्यागत ढेकळांची माती पानावर वाजू लागली. तिच्या आवाजानं पाखरं उडू लागली. कीर्तीच्या हाकेसरशी मी भानावर आलो. कणसं हुरड्याला आली. मुलींना हुरडा म्हणजे काय माहीत नव्हतं. त्यांना हुरडा करून द्यावा असं वाटू लागलं. कीर्ती, आपण उद्या सुट्टीच्या दिवशी या कणसांचा हुरडा करूया. कसा करायचा? दाखवीन ना तुला. दूध भरलेली सात आठ कणसं निळ्या आभाळाकडं बघत डोलतेली. त्यांना कशाचीही फिकीर नाही. एकमेकांच्या संगतीत कोंडाळं करून मजेत राहिलेली. त्यांना ठाऊक नाही की आपण एका कुंडीत आहोत, हे शेत नाही. तीन चार कणसं खुरडल्यावर उरलेली कणसं गडबडून गेली. तीन चार जणं गेली कुठं? त्यांच्या त्या भुट्या धाटांना अतोनात दुःख झालं. दोन तीन दिवस कामानिमित्त बाहेरगावी जाऊन आलो. दरम्यान स्मितानं, कीर्तीच्या आईने, कीर्तीच्या हट्टासाठी उरलेल्या कणसांचा हुरडा करून तिला खायला दिला. सगळी धाटं मुंडरी. माझं मन काळपट पडत गेलं. संध्याकाळी एकांती होऊन गच्चीत बसलो. कीर्ती खेळायला गेलेली. वाटलं, ही मुंडरी धाटं कशाला ठेवायची, काढून टाकावीत. म्हणून उठलो नि ती हातात गच्च धरून मुळांसकट उपटून टाकून दिली. आता कुंडी भुंडी झाली होती. माती मुकाट. पोटातल्या पोटात कड सोसणारी माती म्हणाली, निवद दाखवून तरी जुंधळा काढायचा होतास. लक्ष्मी हाय ती तुझी भाकरी. समद्याच कणसांचा हुरडा करून खाल्लास. आता पुढला काय पेरणार? दोन चार कणसं जरी वाळली असती तरी तेंचं पसाभर जुंधळं निघालं असतं. सोता मळलेली जुंधळ्याची एकतरी भाकर. असा हा सुंदर असा धडा, भाकरीचं झाड. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.